चला आपण आता या लेक्चरमध्ये चॅप्टर आठवा आहे क्लास सेव्हनचा, बैजिक राशी व त्यावरील क्रिया. त्यातलं बैजिक राशीचा आपलं झालंय थर्टी टू आपण सॉल्व्ह करून झालंय सगळं बोर्डवर. आता आपण सॉल्व्ह करत आहोत थर्टी थ्री. थर्टी थ्री मध्ये काय सांगितलंय? थर्टी थर्टी थ्री चॅप्टर मध्ये काय आहे? सॉरी थर्टी थ्री सराव संच मध्ये काय आहे? बैजिक राशीची बेरीज. काय आपल्याला इथं बेरीज करायची. बैजिक बैजिक राशी म्हणजे काय आता three x, okay three x plus two x ह्यांची बेरीज कशी करायची? दोन एक एकच टर्म काय तीन जे सहगुणक आहेत कोएफिशियंट आहेत त्यांची बेरीज करायची आणि जे चल आहे ते आहे तसंच ठेवायचं. थ्री आणि टू फाईव्ह, किती आन्सर आलं? Five x. ही एक मांडणी झाली. आता आपल्याला दोन दोन असेल तर कसं करायचं ते पाहू. समजलं? हे बेरीज करायची म्हणजे जे चल आहे ते आहे तसंच ठेवायचं समान चल असल्याने, आणि जे सहगुणक आहे कोइफिशियंट आहे त्यांची फक्त काय करायची ऍडिशन करायची. थ्री आणि टू फाईव्ह. चला दुसरं एक एक्झाम्पल बघू. टू एक्स काय बुक मध्ये दिले two x plus four y एका ब्रॅकेटमध्ये ऍडिशन त्यांची बेरीज करायची. कशासोबत करायची? Three x plus two y. दोन पद्धती मांडणी, एक आडवी आणि एक उभी. याला आडवी मांडणी म्हणायचं. तुम्हाला जी इझी पडते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, पण उभी अजून इझी पडते माझ्या मते. उभी दोन्ही मांडणी तुम्हाला समजावून सांगते. काय टू जे आहे जवळ जे पद सेम आहे चल सम आहे समान ते जवळ घ्यायचं. Two x plus three x घेतलं. चार वाय आणि टू वायचं समान आहे म्हणून त्याला काय आपण घेतलं जवळ घेतलं. चार वाय आणि टू वाय समजलं? हे जवळ हे जवळ लाईन ओढली तर काय थ्री आणि टू फाईव्ह फाईव्ह एक्स. आता चार आणि टू चार पाच सहा सहा वाय. हे झालं आन्सर. समजलं? ह्याला आपण आता काय करायचं उभ्या मांडणीनं करू. काय गणित आहे? Two x plus four y. उभ्या मांडणीनं करताना कधी पण काय जे पद चल समान आहे त्याचं एक्स आणि वाय ते त्याच्या त्याच्या खाली थ्री एक्स एक्सच्या खाली एक्स आलं पाहिजे थ्री एक्स ची टर्म आणि four y two y two वायच्या four वायच्या खाली टू वाय करायचं ऍडिशन. वायला वाय चार दोन सहा तीन आणि दोन पाच. ही उभी मांडणी ही आडवी मांडणी हे लिहून घ्या.
समजलं काय आपण शि- यामध्ये शिकतोय? बैजिक राशीची बेरीज. आता चला आपण थर्टी टू सॉल्व्ह करायला घेऊ. समजलं? सॉरी, थर्टी थ्री सॉल्व्ह करायला घेऊ. काय करायचंय? समान चल असणाऱ्याचं उभ्या मांडणीनं मी शिकून घेते. समान चल असणार नसतं, जे कोइफिशियंट आहे, सहगुणक आहेत, फक्त त्यांची बेरीज करायची आणि जे चल आहे ते आहे तसंच लिहून घ्यायचं. समजलं? चला आपण थर्टी थ्री सॉल्व्ह करून घेऊ आता. चला, प्रत्येक एक्झाम्पल एक्सप्लेन करून इथं भेटेल, सगळं सॉल्व्ह करून देईल व्यवस्थित. कुठून आलंय, काय आलंय, कसं आलंय. आपला सराव संच काय आहे? थर्टी थ्री. त्यातलं पहिले एक्झाम्पल काय आहे? ओळीनं सगळे एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करून घेऊ. पहिले एक्झाम्पल काय आहे? नाईन पी प्लस सोळा क्यू तेरा पी दोन क्यू. हे सॉल्व्ह करायचं. काय करायचं आधी? आन्सर आधी आपण उभ्या मांडणीने घेऊ. नाईन पी वर एक घ्यायचं, सोळा क्यू. काय करायचं आपल्याला? ऍडिशन म्हणून अधिक. काय करायचं? तेरा पी, तेरा पी, तेरा पी, पीच्या खाली पी, हे तसं तेरा पी, दोन क्यू, क्यूच्या खाली सोळा, क्यूच्या खाली क्यू घ्यायचं. सोळा आणि दोन अठरा क्यू प्लस तेरा आणि नऊ किती झालं? बावीस. तेरा नऊ बावीस पी. समजलं? जे प्लस आहे ते प्लस. सोळा आणि दोन अठरा आणि नाईन आणि तेरा पी सोळा. समजलं? आता आपण इथंच साईडला दुसरं एक्झाम्पल सॉल्व्ह करायला घेऊ. दुसरं काय? Two A plus C six B सहा बी आठ सी आणि काय सोळा ए त्रिपदी आहे, तीन आहेत पद आहेत, थ्री सी आणि अठरा बी. इथं लक्ष द्या, काय केलं यांनी? सी इथं इथं ए दिलंय, इथं डायरेक्ट सी दिले. लिहिताना गडबड करायची नाही. इथं सी दिलंय, टर्म इकडं दिले. कसं लिहून घेणार आपण? आधी जी फर्स्ट टर्म आहे, जी फर्स्ट आहे ते एक्झाम्पल आधी घ्यायचं. Two A six B plus A, first term लिहून घ्यायची आणि काय करायचे? ऍडिशन. तर ए ए टर्म शोधायची. सेकंड एक्झाम्पल ए ए टर्म आपण कुठे शोधली? ए टर्म सोळा ए, एच्या ठिकाणी एच्या खाली सोळा ए लिहायचं. प्लस बी काय आहे? बी कुठं आहे? तर दुसरी टर्म कुठे दिले? कोणती दिले? तेरा सी दिले. आपण तेरा सी सीच्याच ठिकाणी लिहायचं. समजलं? आणि अठरा बी, अठराच्या खाली अठरा.
ॲडिशन. आता ॲडिशन करायची. समजलं? टर्म हे चल त्यांचं ते सेमच्या सेम खाली लिहायचं. सोळा एच्या ठिकाणी अठरा बी लिहायचं नाही, त्यांचे ऍडिशन करता येत नाही. समान चल असणाऱ्यांचीच आपण ऍडिशन करू शकतो. तेरा आणि आठ, आठ तेरा चौदा एकवीस, तेरा आणि आठ एकवीस सी. ओके, अठरा आणि सहा चोवीस, अठरा आणि सहा चोवीस बी, सोळा आणि सतरा आणि अठरा, हे झालं आन्सर. समजलं? पहिलं गणित इरेज करू. आता third example, third third example काय आहे? तेरा एक्सचा स्क्वेअर मायनस बारा वाय टू पदी, टू पदी द्विपदी, मोनोमियल काय म्हणायचं त्याला, मोनोमियल, डायनोमियल, ट्रायनोमियल काय माहिती. ओके, द्विपदी समजलं? द्विपदी. आता हे सॉल्व्ह करू. फर्स्ट टर्म काय सांग, जे पहिलं पद आहे तसंच लिहून घ्यायचं. तेरा एक्सचा पहिली टर्म, बारा वाय सांगितलंय, एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअरच्या खाली एक्स स्क्वेअरची टर्म लिहायची. समजलं? आठ वाय मायनस आठ वायच्या ठिकाणी आठ वाय करायचं. आपल्याला काय करायचे? ऍडिशन करायचे. ओके, तेरा आणि सहा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, तेरा आणि सहा एकोणीस एक्स स्क्वेअर, जे चल आहे तसं लिहायचं. आता हे समान चिन्हांची बेरीज आणि जे चिन्ह समान आहे ते करायचं वजा. बारा आणि आठ, बारा आणि आठ वीस वायचा स्क्वेअर. समजलं? वजा वजा बारा वजा आठ वजा समान चिन्हांची बेरीज आणि जे चिन्ह आहे ते द्यायचं. समजलं थर्ड एक्झाम्पल? समजलं थर्ड एक्झाम्पल तुम्हाला? थर्ड एक्झाम्पल आता आपण घेऊ. सेकंड लिहून झालं. ओके, आता इथं करू आपण फोर्थ एक्झाम्पल. थर्ड झालं. फोर्थ एक्झाम्पल काय आहे? सतरा ए चा स्क्वेअर बी चा स्क्वेअर बी चा वर्ग प्लस सोळा सी अठ्ठावीस सी आणि अठ्ठावीस ए चा स्क्वेअर बी चा स्क्वेअर. इथं पण त्यांनी कन्फ्युजन साठी दिले. काय दिले? एक टर्म, पहिली टर्म सी दिली आहे, नंतर ती टर्म. आता काय करायचं आपण, आहे ती पहिली टर्म लिहून घ्यायची.
सोळा. ओके, ऍडिशन आपल्याला काय करायचे? बेरीज करायची आहे पाहिजे. अठ्ठावीस सी, अठ्ठावीस सी कुठे लिहिणार? सोळा सीच्या खाली प्लस अठ्ठावीस सी. ओके, ह्याला प्लस चिन्ह. इथं काय आहे? मायनस, मायनस अठ्ठावीस एचा वर्ग. इथं कन्फ्युजन व्हायचं नाही. इथं मायनस आहे अठ्ठावीसला, मग त्याचं इथं आलं पाहिजे मायनस. ओके, आपल्याला प्लस करायचे पण इथं मायनस आहे. ओके, इथं प्लस आहे तसंच ठेवायचं. आता हे करायचं, सोळा आणि अठ्ठावीस किती येते? किती येणार? सोळा प्लस अठ्ठावीस, आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, आठ आणि सहा चौदा, दोन, तीन, चार, किती आलं? चव्वेचाळीस. तुम्ही चेक करू शकता परत, मला जर चुकलं तर चुकून. ऍडिशन. ओके, इथं काय, इथं लक्ष द्या, इथं काय आहे, ह्याला प्लस ह्याला मायनस चिन्ह, मायनस भिन्न चिन्ह असेल, वेगवेगळे चिन्ह असेल वजा आणि अधिकचं, तर काय होतं, हे देते तुम्हाला मी एका ह्याच्यावर तरी लक्षात, भिन्न संख्यांची वजाबाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. ओके, भिन्न संख्येची वजाबाकी, बेरीज कसं असतं, भिन्न, आता भिन्न संख्या ह्याची काय करायची, वजाबाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. अठ्ठावीस मधून सतरा गेले, आठ मधून सात गेले एक, दोन मधून एक गेले एक. समजलं किती आले? अकरा. ए स्क्वेअर बी स्क्वेअर आणि जी मोठी संख्या अठ्ठावीस ला काय चिन्ह आहे? वजा, म्हणून वजा. हे आलं आन्सर. चला अजून आता फक्त किती राहिले ते लिहून घ्या. चौथा एक्झाम्पल, कन्फ्युजन व्हायचं नाही. अठ्ठावीस सी फर्स्ट दिले, सतराच्या तिथं लिहून चालत नाही. ज्याचे चल समान आहे त्यांचीच आपण ऍडिशन करू शकतो. ऍडिशन काही पण ऍडिशन हे सगळंच. आता पाचवं एक्झाम्पल एकच राहिले, पाच आणि सहाच एक्झाम्पल आहेत. मग आपला थर्टी थ्री सॉल्व्ह होतो. काय, थ्री वायचा square minus ten y plus sixteen. हे अजून एक वेगळं एक्झाम्पल दिलं आहे. इथं काय दिलं आपण आतापर्यंत काय केलं, त्रिपद दिलं असेल तर त्रिपद होतं, दोन पदी असेल तर दोन पदीच त्यांनी दोन्हीचे ऍडिशन केले. आता इथं काय दिले, फाईव्ह एक्झाम्पल मध्ये थ्री पद आणि टू पद दिले. तर इथं काय करायचं, आधी थ्री पद आहे तसंच लिहून, पहिलं पद आहे तसंच लिहून घ्यायचं. ओके, दोन्हींची addition two x, two x कुठं आहे, सॉरी एक्स नाही, एक्स नाही, सॉरी आता वाय वाय एक्स नाही, y, two y, two y, two वायचं कुठं आहे, टेन वायच्या इथं काय आहे, प्लस टू वाय. ओके, इथं टू वाय केलं. सेवन, सेवनच्या खाली इथं मायनस सेवन. ह्यांची काय करायचे आपल्याला, वाय स्क्वेअरची टर्म आहे का नाही, तिथला जागा तसाच आहे तसाच ठेवायचा. आता इथं प्लस आणि मायनस चिन्ह, भिन्न संख्येची वजाबाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. समजलं? बेरीज कशी काय, सात, सोळा मधून सात गेले किती राहिले, किती राहिले? नऊ. मोठ्या संख्येच्या चिन्ह आले. आता इथं दहा आणि टू आहे, दहा वाय आहे तसंच लिहून घ्यायचं. दहा भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह, दहा मधून दोन गेले आठ, मोठ्या संख्येचं चिन्ह दहाचं वाय. इथं टर्म आहे का कुठली? कुठलीच नाही म्हणजे झिरो असतं किंवा काहीच नाही आहे तसंच वरची जे त्याला टर्मच नाहीये ऍडिशन करण्यासाठी वाय स्क्वेअरची आहे का इथं वाय स्क्वेअरची नाही, म्हणून आहे तसंच लिहून घ्या. हे झालं आन्सर. कन्फ्युजन व्हायचं नाही, थोडी प्रॅक्टिस करायची. आता आहे फोर्थ एक्झाम्पल, इरेज करते लिहून झालं असेल तर. आता काय करायचं आपल्याला? सिक्स्थ एक्झाम्पल, फाईव्ह झालं, सिक्स सॉल्व्ह करू. सिक्स पण थोडस कन्फ्युजन दिलंय, इझी आहे पण इझी आहे पण इथं काय दिलंय? थ्री टर्मच्या तीन पद आणि द्विपदांची ऍडिशन दिली. प्लस टेन वाय आणि सिक्स्टीन. अजून एक दुसरं पद कुठलं दिलंय? सात वायचा स्क्वेअर प्लस एट. सगळं एक्झाम्पल व्यवस्थित एक्सप्लेन करून सॉल्व करून भेटतील, कन्फ्युजन व्हायचं नाही. काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये करू शकता, विचारू शकता. पहिली टर्म आहे तशी लिहायची, three minus three y plus ten y minus sixteen. काय करायचं त्याचे आपल्याला ऍडिशन करायचे, तर प्लस करायचं. सात वायचा स्क्वेअर प्लस सात वायची टर्म कुठं आहे तर आता वेगळी सात वाय सेवन थर्टी वन आणि डायरेक्ट काय दिलंय? प्लस एट दिले, प्लस एट. इथं काहीच टर्म नाही म्हणून काय करायचं आपण झिरो लिहून ठेवायचं. ओके, समज वायची टर्म आहे का? वायची टर्म आहे नाही. आता सोळा मधून आठ गेले, भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह, सोळा मधून आठ गेले आठ राहिले. ओके, आठ. वायची टर्म आहे का इथं नाही. दहा वाय मधून प्लस झिरो, कुठल्या पण संख्येत झिरो वाय मायनस माय मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस. इथं वायचा वायचा स्क्वेअर सेम टर्म आहे, वायचं वाय घेतलं, इथं काय केलं प्लस वाय प्लस टेन वायचं टेन. इथं काय टर्म आहे का नाही, आपण तिथं झिरो ठेवलं, वाय स्क्वेअर. आता इथं काय मायनस थ्री आणि काय सेवनला काय प्लस साईन आहे, सेवनला काय भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह, सात मधून तीन गेले किती राहिले चार, चार इथं चार गेले फोर आणि मोठ्या संख्येला चिन्ह काय प्लस वन. हे झालं आन्सर.
ओके, समजलं? लिहून घ्या आता. कन्फ्युजन काय कुठली दोन एक्झाम्पल, पहिलं तरी इझी आहे, पाचवं आणि सहावं आणि चौथं थोडंसं कन्फ्युजन दिले. एक थ्री पदचं आणि एक दुई पदचं दिलं आणि एक उलट सुलट करून दिले. त्याला आपण व्यवस्थित सरळ लिहून घ्यायचं. आधी पहिलं पद घ्यायचं, दुसरं ज्यांचे चल समान आहेत त्याच्या खाली आपण करेक्ट लिहून घ्यायचं. हे लिहून घ्या. ओके, आता आपला ह्या आठवा चॅप्टर मधला बैजिक राशीमधले तीन सॉल्व्ह करून झाले थर्टी. आता थर्टी फोर थर्टी फोर आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये सॉल्व्ह करून घेऊ. सराव संच थर्टी चौतीस आणि सराव संच पस्तीस आणि याच्यामध्ये छत्तीस पण सराव संच आहे. अजून आपले तीन राहिले, आपण ते नेक्स्ट लेक्चरमध्ये कंप्लीट करून घेऊ. तुम्हाला कोणता चॅप्टर अवघड जात आहे किंवा एक्झामसाठी आता दिवाळीच्या होत असेल तर तुम्ही सांगू शकता मला, तो चॅप्टर आपण स्टार्ट करून घेऊ. ओके, समजलं हे? नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण थर्टी आपला घातांक चॅप्टर कंप्लीट एक्सप्लेन करून झाला आठवा, तुम्ही बघू शकता त्याचे व्हिडिओ. लिहून झालं?